नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जयने मात्र पुन्हा मंजिरीच्या घशामध्ये विष ओतलेलं असतं आणि त्यानंतर ती तिथेच कोसळते. आता मात्र इमर्जन्सीमध्ये ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते आणि दुसरीकडे मात्र आता राया इकडे शंकराच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीसाठी तांडव करतो आणि तो बोलू लागतो, घोरपडेसारख्या भस्मासुराचा वध करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि आता सगळ्या गावासमोर मंदिरामध्ये तो तांडव करू लागतो आणि मंजिरीच्या जगण्यासाठी तो देवाला प्रार्थना करतो. इतक्यात मात्र तिथे जय येतो आणि तो बोलतो की काय रे राया, संपली आता तुझी मंजिरी, आता काय करणार तू? आणि आता मात्र जय त्याच्याकडे खूपच रागाने बघतो आणि आता धावून मात्र त्रिशूळ घेऊन त्याच्या दिशेने जातो. इकडे मात्र आता त्याला आपल्या दिशेने येताना बघून जय मात्र प्रचंड घाबरतो आणि त्यानंतर आता तो खाली कोसळतो. इकडे आता राया मात्र त्रिशूळ त्याच्या अंगामध्ये जोरात वार करणारच असतो, तेवढ्यात मात्र तिथे मंजिरी धावत पळत येते आणि थांब राया असं म्हणून जोरात ओरडते आणि पुढे ती सांगू लागते की जयच तुझा लहानपणीचा हरवलेला भाऊ आहे. हे ऐकल्यावर मात्र आता जय आणि राया या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकती. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.